भारतीय संस्कृतीत हत्तीचे स्वतःचे स्थान आहे आणि ते त्याच्या शक्ती आणि बुद्धिमत्तेसाठी आदरणीय आहेत. हत्तीची मूर्ती घरात ठेवल्याने सुख समृद्धी लाभते. वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्टीसाठी विविध उपाय सांगितलेले आहेत. हत्ती हा सकारात्मकता, समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक मानला जातो, म्हणून लोक त्याची मूर्ती घरात ठेवतात. हत्ती हे माता लक्ष्मीचे वाहन आणि गणेशाचे रूप देखील मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया हत्तीची मूर्ती ठेवण्याची योग्य दिशा कोणती आहे. योग्य दिशा कोणती? उत्तर दिशा. वास्तुशास्त्रानुसार चांदीची बनलेली हत्तीची मूर्ती उत्तर दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर येते, तसेच सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. आपली एकाग्रता देखील वाढते. घरात कुठं ठेवावा? मूर्ती कुठे ठेवावी? घराच्या प्रवेशद्वारावर. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ हत्तीची मूर्ती ठेवल्याने घरामध्ये सुरक्षितता आणि सकारात्मक ऊर्जा येते. यासोबतच उंच सोंडे असलेल्या दोन हत्तीच्या जोड्याही त्याच दिशेने ठेवाव्यात. यासोबतच प्रवेशद्वारावर पांढऱ्या हत्तीवरील गजलक्ष्मी आणि माता लक्ष्मीची मूर्तीही बसवता येईल. तुम्ही घराच्या उत्तर पूर्व दिशेलाही ठेवू शकता. ऑफिस. कोणीही हत्तीची मूर्ती ऑफिसच्या दरवाजाजवळ ठेवू शकत, कारण तो एक संरक्षक आहे आणि सकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यापासून रोखू शकतो. त्यासोबत पेंटिंगही करता येते. मुलांच्या खोलीत. घरातील मुलांच्या खोलीत हत्तीची मूर्ती ठेवण्यासाठी आई आणि मुलाचा फोटो ठेवू शकता. यामुळे मुलांचं नातं पालकांसोबत घट्ट होते. हत्तीची मूर्ती खेळणी, वॉलपेपर आणि स्टडी टेबल म्हणूनही ठेवता येते. बेडरूम. पती पत्नीचं नातं घट्ट करण्यासाठी बेडरूममध्ये हत्तीची मूर्ती ठेवता येते. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद टिकून.